काँग्रेसच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ. माधुरीताई अविनाश शेजवळ यांच्या प्रचाराचा दमदार शुभारंभ, नारळ फोडत शेकडो कार्यकर्त्यांची गर्जना. shirdi नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला असताना आज काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्षा पदासाठी घोषित उमेदवार सौ. माधुरीताई अविनाश शेजवळ यांच्या प्रचाराचा जल्लोषात शुभारंभ पार पडला. मंदिर परिसरात विधिवत नारळ फोडून प्रचाराची सुरुवात होताच उपस्थित कार्यकर्त्यांच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. शुभारंभ सोहळ्याला काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या घोगरे ताई, काँग्रेसचे प्रभावी युवा नेते सचिन चौघुले, shirdi शहरातील प्रमुख पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या, युवक आणि शेकडो निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांचा उत्साह, शिस्त आणि माधुरीताईंवरील विश्वास लक्षवेधी ठरला. माधुरीताईंनी यावेळी शिर्डीकरांना संबोधित करत सांगितले की, विकास हा दिखाऊ नसून प्रत्यक्ष कामांमधून दिसला पाहिजे. नागरिकांचा विश्वास जपणे, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्यांसाठी दार उघड ठेवणारी लोकशाही हेच आमच्या काँग्रेस पक्षाचे खरे बळ आहे. त्यांच्या या स्पष्ट भूमिकेमुळे काँग्रेसची लढाई अधिक आक्रमक होत असून आगामी निवडणुकीत काँग्रेसकडून दमदार टक्कर दिली जाणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. shirdi नगरपालिका क्षेत्रात काँग्रेस पक्षाकडून नगरसेवकांसह नगराध्यक्षा पदासाठी उतरणारी माधुरीताई शेजवळ यांची उमेदवारी आजच्या शुभारंभानंतर चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे.
वडील नगरसेवक आहे. 30 वर्षांपासून आम्ही राजकारणामध्ये आहे. माहेरी इथे shirdi मध्ये यावेळेस मी नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. तर शिर्डीकरांना एवढीच विनंती करेल की काँग्रेस पक्षाला साथ द्या. वडील राजकारणामध्ये असल्यामुळे महिला वर्गाचे प्रश्न सोडवणे, बेरोजगारी याच्यावर काम करणे हे मी अगोदरपासून पाहिलेलं आहे. तर shirdi मध्ये पण आम्ही जे बेरोजगार युवा वर्ग आहे त्यांच्यावर काम करू.
तुम्ही कोणता विजन डोळ्यासमोर ठेवून या निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
shirdi शहराचा विकास करणे, युवा वर्गाला बेरोजगारी मुक्त करणे.
आहे काँग्रेस वतीने काय?
आज आम्ही shirdi नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रचाराच्या निमित्ताने काँग्रेस पक्ष जिथं आम्हाला शक्य होतं अशा ठिकाणी उमेदवारी दाखल करून नगराध्यक्ष पदाच्या अर्जासह उमेदवारी आम्ही दाखल केलेल्या आहेत. आणि आज रविवारी आम्ही आज या ठिकाणी प्रचाराच्या नारळाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तुम्ही पाहत असाल किती मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि हा जो उत्स्फूर्त सहभाग हा आमचा आत्मविश्वास वाढवलेला आहे. जनतेचं पाठबळ आमच्या पाठीमागे आहे याचा आम्हाला सुद्धा पूर्णपणे आत्मविश्वास आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये पूर्ण शक्तीनिशी सहभागी व्हायचं हे आम्ही ठरवलेलं होतं. आज आम्ही आमच्या सर्व उमेदवारांसह काँग्रेस पक्षाच्या राज्याच्या सरचिटणीस प्रभाताई घोगरे यांच्या उपस्थितीत हा नारळ या ठिकाणी प्रचारात आम्ही फोडलेला आहे. त्यांच्या हस्ते नारळ फोडून आजच्या प्रचाराला आम्ही शुभारंभ केलेला आहे. आजच्या या प्रचार नारळाच्या निमित्ताने तालुका काँग्रेसचे अध्यक्ष पंकजी लोंढे, तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते आमचे उत्तमराव मते, त्याचबरोबर भीमशक्ती संघटनेचे सिमेंजी जगताप आणि वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी जे काँग्रेस सोबत समविचारी संघटना आहेत त्या संघटना आज या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. काँग्रेसचा विचार हा सगळ्यांना सामावून घेणारा विचार आहे आणि त्यामुळं सगळ्यांसाठी एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं निवडणुकीच्या निमित्ताने म्हणून आम्ही हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेरणेने, त्यांचा आम्हाला जो काही पाठिंबा आहे त्या पाठिंब्याने आम्ही ही निवडणूक लढवित आहोत. जनतेचा आशीर्वाद आम्हाला आहेच आहे, परंतु हे सगळं करीत असताना आम्ही 2 दिवसापासून निवडणूक कार्यक्रमाचा जो टप्पा होता विड्रॉलचा, फॉर्म माघारी घेण्याचा, त्याच्या आदल्या दिवशी देखील आम्ही एक आपल्याशी संवाद साधलेला होता. काही लोकांनी आम्हाला म्हटलं होतं हे कमी उंचीचे लोक आहेत, आम्ही त्यांच्याविषयी काय बोलायचं. मला त्यांना फक्त इतकं सांगायचं आहे, तुमची उंची जी काय वाढली आहे आणि त्यांची वाढली एवढी सुरुवात आली. त्यामुळे तुम्ही लोकांच्या उंची मोजण्यापेक्षा या जनतेने तुम्हाला जितका उंची नेऊन ठेवलं आहे त्याच्यापेक्षा झटपट ही जनता तुम्हाला खाली आणण्याचं काम करील हे आपण विसरलं नाही पाहिजे. आम्हाला काही कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर खरं जायचं आहे. तुम्ही यांच्या उंचीविषयी बोला, तुम्ही यांच्या कर्तृत्वाविषयी बोला. तुम्ही आमच्या विषयी तुम्ही जे काही बोलतायत ना ते तुम्ही जरूर बोला, परंतु आम्ही विकासाचा मुद्दा सोडून काही बोलणार नाही. आम्ही तुम्हाला सातत्याने हे विचारत राहणार आहोत. आम्ही तुम्हाला हे विचारतो, या गावामध्ये विकासाचा रथ कुणी रोखला? तुम्ही म्हणताय हे लायकीचे लोक नाही. आम्ही विचारतो या गावात साई भक्तांची गर्दी कमी झाली आहे. आम्ही आज एक पत्रक लोकांच्या मध्ये वाटत आहोत. या पत्रकाच्या माध्यमातून आम्ही अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. shirdi शहरात काय वाढलं, काय वाढायला पाहिजे होतं आणि काय वाढलं, तर shirdi शहरात बेरोजगारी वाढली, गुन्हेगारी वाढली, हातावर पोट भरणाऱ्यांना त्रास देणारी यंत्रणा वाढली, असुरक्षितता वाढली, भेदभाव वाढला, खून, अन्याय, अत्याचार, मारामाऱ्या वाढल्या. या शहरातलं काय उद्ध्वस्त झालं असं आम्ही विचारत आहोत, तर या शहरातला रोजगार उद्ध्वस्त झालेला आहे, इथली बाजारपेठ उद्ध्वस्त झालेली आहे, इथली अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे, आरोग्याची व्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे, शिक्षणाची व्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे, साई भक्तांची गर्दी या ठिकाणी कमी झालेली आहे, shirdi चं वैभव या ठिकाणी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असताना तुम्ही आम्हाला म्हणता तुमची उंची काय? अरे आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही आमची उंची का करता? आम्ही विचारतोय तुम्हाला, तुम्ही जे आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनांची पूर्तता तुम्ही केव्हा करणार आहे? काय आश्वासनं दिली होती तुम्ही? याला आम्ही इथे जाहीरपणे विचारत आहोत. हे पत्रक आम्ही आज संपूर्ण गावामध्ये, संपूर्ण शहरामध्ये वाटणार आहोत. तुम्ही आश्वासनं दिली होती या शहरामध्ये फुलपार करणार आहोत, केलं का तुम्ही? तुम्ही आश्वासन दिलं होतं इथं लेझर शो करणार आहे. तुम्ही आश्वासन दिलं होतं, तुम्ही कितीतरी वेळा रस्त्यावर नारळ फोडले नगर मनमाड रस्त्यासाठी, शेवटी तुम्हाला हात टेकवण्याची वेळ आली आणि आता तुमच्यातले लोक कुजबुजू राहिले की नगर मनमाड रस्ता होत नाही, नेमकं काय प्रॉब्लेम आहे? आता काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही ज्यांच्यासाठी करता, ज्यांच्यासाठी रात्रीचा दिवस दिवसात राहते केली आहे, त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे. तर नगर मनमाड रस्ता होत नाही. अपूर्ण राहिलेले रिंग रोड जे आहे ते रिंग रोड तुम्ही पूर्ण कधी करणार आहात? आणि या शहराचा जो ट्रॅफिकचा विषय आहे तो तुम्ही संपवणार कधी आहे? त्याचबरोबर इथं आंतरराष्ट्रीय मैदान तुम्ही करणार अशी घोषणा केलेली होती, ते कधी करणार आहे? अस्तित्वातील ज्या अंगणवाड्या आहेत त्याची इमारती बांधून ठेवल्या, मात्र त्या अंगणवाडीत पोरच येत नाही, त्या अंगणवाडीत शिक्षकच नाही, तिथं अंगणवाडी सेविकाच नाही. मग त्या अंगणवाड्या तुम्ही बांधल्या कशासाठी? फक्त लोकांना गुणगुणाया करण्यासाठी? आम्ही प्रश्न विचारतोय तुम्हाला. या शहरामध्ये, शहराच्या चारही भागामध्ये स्मशानभूमी त्या ठिकाणी तुम्हाला हे करायचं होतं, तुम्ही त्या स्मशानभूमी जाहीर नाही असताना आरक्षित असताना स्मशानभूमी तुम्ही केलेलं नाही. भक्तांसाठी सार्वजनिक शौचालय नाही साधत. अरे तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, विकास कुठे आहे?
हा प्रश्न आमचा तुम्हाला आहे. तुम्ही आमच्या या प्रश्नांची उत्तरं देणं अभिप्रेत आहे. तुम्ही आमच्या ऊर्जा मोजायचं काम नाही. मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, तुम्हाला जरूर आम्हाला विचारण्याचा अधिकार आहे. जर आम्ही काही चुकीचं केलं तर आम्हाला तुम्ही विचारा. आणि तुमच्या मरणावर बोट ठेवतो, तुम्ही काय केलं नाही ते विचारतो, मग तुम्ही त्याची उत्तरं देण्याच्या ऐवजी तुम्ही आमच्यावर आरोप करता. आजच्या या आमच्या प्रचार सभेचा आज आम्ही आज नारळ या ठिकाणी फोडलेला आहे. तर निमित्ताने आज एवढंच आहे, अजून बोलण्यासारखं खूप आहे, आता पुढे बोलत आहे, आवाज उठवत आहे. आणि फक्त एक सांगतो, माझी मतदारांना जाहीरपणे विनंती आहे, आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही लढणारे नाही. तुम्ही आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, आम्ही अडणार नाही. जिथे जिथे हे लोक चुकीचं काम करतील तिथं आम्ही लढणार आहोत. त्याच्यासाठी माझी मतदारांना जाहीरपणे विनंती आहे, नम्र विनंती आहे. आम्ही आमच्या काँग्रेसच्या वतीने उमेदवार दिले आहे, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तुमचा आवाज हा नगर परिषदेमध्ये पोहोचवा, जेणेकरून हे लोक जे चुकीचं काम करत आहे त्यांना ब्रेक लावण्याचं काम आणि त्या ठिकाणी करून अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो.